आज मैदान झालं निमसोडचं ओपनचं मैदान झालं आणि त्या मैदानामध्ये आज रथी महारथी छत्रपती संभाजीनगरचे नव्हते, परंतु आपल्या भागातील बैल होते. कारण की आज बैल आज बैलगाड्या शर्यती दोन होत्या, पुणे जिल्ह्यामध्ये एक होतं, गुळूंचे येतं, तिथं काही टॉपचे बैल पळाले आणि इकडे काही टॉपचे बैल पळाले. परंतु आज बघितलं खूप दिवसांनी एका महिन्यानंतर आज बकासुरने कमबॅक केले आणि कमबॅक असं केले की सबंध महाराष्ट्रानं बघितलंय. नक्कीच या बैलाचं खरंच खूप लोक प्रेम करतात. हा बैल ज्यावेळेस गटाला हरतो, सेमीला हरतो, त्यावेळेस खूप लोक नाराज होतात. फायनलसुद्धा कोण लोक बघत नाहीत, परंतु ज्यावेळेस हा बैल फायनलमध्ये असतो त्यावेळेस असंख्य लोक बघतात फायनल बकासूरचा. आणि नक्कीच आज बकासूर फायनलमध्ये होता आणि त्या वाघाने कमबॅक केले, चांगलं कमबॅक केले आणि नक्कीच आज महाराष्ट्राला एक गर्व आहे या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर खूप छान पळतोय. कारण की लोकांचा जरी मूड नसला तरी मूड बनतो, कारण की बकासूर ज्यावेळेस पळायला असतो फायनलमध्ये. आणि खूप छान मैदान झालं, अशी मैदानं होणं पारंपरेची खूप छान मैदान झालं, खूप खूप छान मैदान झालं. आणि बघूया आता आज मैदान झालं, त्या मैदानामध्ये सात नंबर जे आहेत टोटल म्हणजे क्वार्टर फायनलचे सात नंबर कोण झालेत आणि फायनलमध्ये क्वार्टर फायनल सात नंबर कोण झालेत, चला बघूया. क्वार्टर फायनलचे निकाल सांगतोय मी तुम्हाला. क्वार्टर फायनलमध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवला, तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी गाडी माऊली आणि काशी ही जोडी क्वार्टर फायनलच्या सात नंबरचे मानकरी ठरली. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. सहा नंबर क्वार्टर फायनलचा निकाल आहे. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी निमसोडकरांचा हरण्या पळाला आणि त्याच्यासोबत सरजा पळाला. सुंदर अशा गाडीनं क्वार्टर फायनलचा सहावा क्रमांक मिळवला. आजच्या मैदानामध्ये निमसोडच्या पाचवा क्रमांक मिळवला. क्वार्टर फायनलमध्ये तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी चितळीकरांचा संग्राम आणि त्याच्यासोबत पळाला गुरु, या दोघांनी काही गाडी पळाली आणि नक्कीच सुंदर अशी गाडी या गाडीनं पाचवा क्रमांक मिळवला. आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलचा चौथा क्रमांक मिळवला. तास क्रमांक सातवरून धावलेली गाडी पब्लिकने गाडी पळाली, अमरावतीकरांचा निशान पळाला आणि त्याच्यासोबत पळाला चितळीकरांचा रॉकी. काय गाडी पळाली, खूप छान गाडी पळाली. आजच्या मैदानामध्ये तीन नंबरचा क्वार्टर फायनलचा मानकरी ठरलेला आहे. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी निमसोडकरांचा शंभू आणि त्याच्यासोबत पळाला सम्राट. सुंदर अशी गाडी सिमी आज क्वार्टर फायनलचे तीन नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये दोन नंबरचे मानकरी ठरले क्वार्टरचे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी निमसोडकरांचा कॅप्टन पळाला आणि त्याच्यासोबत पळाला देवा सत्याहत्तर सत्याहत्तर. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा गाडीला. आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी गणाभाव आणि त्याच्यासोबत पळाला बजरंग. ह्या गाड्या होत्या आजच्या क्वार्टर फायनलच्या विजेत्या. आता बघूयात, वळूयात फायनलच्या निकालाबद्दल. निकाल काय फायनलचा आहे तो. आजच्या मैदानामध्ये फायनलचा निकाल सांगतो. फायनलमध्ये आज सात गाड्या पळाल्या आणि सात गाड्यामध्ये तास एक सातव्या क्रमांकाची गाडी, ही गाडी एक नंबरची होती, परंतु गाडी फॉल झाली, परंतु असू द्या त्याचं कमबॅक झाले. खूप गाडीला स्पीड लागलं खाली पालीपासूनच आणि अनुभवी ड्रायव्हर होते बारीक ड्रायव्हर शिरसवडी. नक्कीच सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले आजच्या रायफल आणि माळ शिरस्करांचा साई. साईवरती लक्ष द्या, हा दुसरा बैल आहे आणि नक्कीच होणार आता फॉर्च्युनर मैदानामध्ये या बैलाकडे लक्ष राहील. खूप स्पीडनं पळतोय रायफल आणि माळशिरसच्या साईला खूप साऱ्या शुभेच्छा. गाडीवरती ड्रायव्हर होते बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर.
आजच्या मैदानामध्ये फायनलच्या मैदानामध्ये सहाचा मानकरी ठरलेला आहे बाजी आणि मेहबूब. काय गाडी पळाली वे. बाजी जो आहे तो एक नवीन खरेदी आहे खोडतकरांचा आणि जो मेहबूब जो आहे तो बदलापूरकरांचा आहे. आणि नक्कीच ही गाडी सुंदर अशी गाडी आहे ना आजचा मैदानामध्ये सहावा क्रमांक मिळवला. आजच्या मैदानामध्ये पाचवा क्रमांक मिळवलेला आहे पिस्टन शेट आणि वॉन्टेड. आणि नक्कीच चितळीकरांचा वॉन्टेड आहे आणि नक्कीच काय गाडी पळाली वे, खूप छान गाडी पळाली, सुंदर अशी गाडी पळाली. आजच्या मैदानामध्ये चार नंबरचा मानकरी मिळ मानकरी झालेला आहे चरेगावकरांचा आत्ता एक हिंद केसरी स्वामी. जाईल त्या मैदानामध्ये गुलाल हा मिळवतोय हा चरेगावकरांचा स्वामी आणि त्याच्यासोबत पळाला जुळेवाडीकरांचा राजा. काय सुंदर अशी गाडी पळाली, सुरेख गाडी पळाली. खूप साऱ्या शुभेच्छा सुद्धा गाडीला. आजच्या मैदानामध्ये तीन नंबरचा मानकरी ठरलेला आहे चंदर आणि पिंट्या. काय ही सुद्धा गाडी गाडी चांगलीच पळाली. गारळीवाडीकरांचा पब्लिकनं चंदर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला पिंट्या विचुंबेकरांचा. खूप साऱ्या शुभेच्छा सुद्धा गाडीला. आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला आहे या बैलगाडा क्षेत्रातील देव बकासुरने आणि बकासुरने कमबॅक करून दाखवले की तो तयार आहे फॉर्च्युनर मैदानासाठी आणि नक्कीच तो प्रबळ दावेदार आहे फॉर्च्युनरच्या मैदानाचा. आजच्या मैदानामध्ये बकासूर आणि रायगावकरांचा वजीर हे होते आजच्या कामात दोन नंबरचे मानकरी. आणि आजच्या मैदानामध्ये फायनलचा एक क्रमांकाचा मानकरी होता कालेकरांचा रुद्र आणि त्याच्यासोबत पळाला दिघंचीकरांचा वजीर. गाडी सेमी फायनलला फायनलला होती. सेमी सेमी फायनल ज्यावेळेस होता आठ सात नंबरचा त्यावेळेस गाडी पब्लिक नव्हती, असं वाटत नव्हतं ही गाडी करेल एक नंबर. परंतु भालू ड्रायव्हर यांनी आज त्यांचं सुनील मोरेंनी कौतुक केलं आणि नक्कीच कौतुकाची थाप पडलीच पाहिजे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. डोक्यावरती हेल्मेट घालून गाडी चालवतात, ड्रायव्हरने सुद्धा विचार करा, कारण की हे जीवन पुन्हा नाही आहे. नक्कीच हे होते आजच्या मैदानामध्ये निमसोडच्या एक ते सातचे निकाल सांगितले तुम्हाला. व्हिडिओ जर आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, असाच सपोर्ट करा. गुलाल गुलालात आपला बकासूर आलाय. धन्यवाद.